लाल जाधव.
नमस्कार रसिको, मी आपल्यासमोर सादर करणार आहे माझा शेतकरी ही शेतकऱ्याची व्यथा वर्णन करणारी कविता. माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा. पिकवून अन्न जगास पोसतो, पिकवून अन्न जगास पोसतो, पोटच्या पोरावानी पिकास जपतो, पोटच्या पोरावानी पिकास जपतो. करून मेहनत घाम हा गाळतो, करून मेहनत घाम हा गाळतो, काळ्या मायेच्या कुशीत हा रोज खेळतो, काळ्या मायेच्या कुशीत हा रोज खेळतो. माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा. कष्टाला होयाच्या नाही तोड, कष्टाला होयाच्या नाही तोड, चटणी भाकर खातो हा मानून हो गोड, चटणी भाकर खातो हा मानून हो गोड. नशिबात याच्या नाही राजपाट, नशिबात याच्या नाही राजपाट, चातकावानी पाहतो हा पावसाची वाट, चातकावानी पाहतो हा पावसाची वाट. माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा. कधी ओल कधी सुक दुष्काळ, कधी ओल कधी सुक दुष्काळ, कधी पडते गळ्यात नापिकीची माळ, कधी पडते गळ्यात नापिकीची माळ. कर्जाची तलवार डोक्यावर असते, कर्जाची तलवार डोक्यावर असते, आसवानी त्याच्या समद वावर भिजते, आसवानी त्याच्या समद वावर भिजते. माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा. नशिबात याच्या विष अन फास, नशिबात याच्या विष अन फास, नियतीचा खेळ पाहून मनात हाहास, नियतीचा खेळ पाहून मनात हाहास. भुकेल्या पोराबाळांना पाहून मन होयाच, भुकेल्या पोराबाळांना पाहून मन होयाच, होतो जसा हृदयात घुसल्या वाणी काच, होतो जसा हृदयात घुसल्या वाणी काच. माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा. संकटात त्याच्या कोणी नाही वाली, संकटात त्याच्या कुणी नाही वाली, अंधारात आशेच्या किरणापायी चाली, अंधारात आशेच्या किरणापायी चाली. दिवसा मागून दिवस हा लोटतो, दिवसा मागून दिवस हा लोटतो, खोट्या आशेवर हा जीवन जगतो, खोट्या आशेवर हा जीवन जगतो. माझा शेतकरी लई मोठ्या मनाचा, कणा आहे तो ह्या समद्या जगाचा. संसाराचा ओझ लोटण्या पायी, संसाराचं ओझ लोटण्या पायी, भल्या पहाटे हा शेतात हो जाई, भल्या पहाटे हा शेतात हो जाई. कधी बदलेल याच जीवन, कधी बदलेल याच जीवन, सुखापायी याच आसुसले हो मन, सुखापायी याच आसुसले हो मन. माझा.